दादा, तुम्ही उल्लेख केला म्हणजे गणेश उत्सव राज्यभर सुरू आहे, मात्र एका बाजूला मनोज जरांगे पाटील हे मुंबईत पोहोचलेले आहेत, एक दिवसाचं त्यांना वेळ देखील मिळाली, पण आता पुढं कसं, म्हणजे ज्या पद्धतीने पूर्ण मुंबई जाम झालेली आहे, अनेक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होत आहेत, कमिटी जाते भेटायला, परंतु कुठलाही तोडगा अजून निघताना दिसत नाही, काय पुढचं पाऊल असणार आहे सरकारचे?
त्या संदर्भामध्ये सरकारने एक मोठी कमिटी केलेली आहे राधाकृष्ण विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांनी त्यांच्याशी चर्चा करण्याच्या करता त्यांनी वेळ दिलेला आहे, ते चर्चा करतायत. प्रत्येकाला आंदोलन करण्याचा संविधानाने, घटनेने, बाबासाहेब आंबेडकरांच्या जे काही कायदा घटना आहे त्यांनी अधिकार दिलेला आहे. त्या अधिकाराचा वापर सगळ्यांनाच करण्याचा अधिकार आहे, तो फक्त शांततेच्या मार्गाने व्हावा आणि खरं तर आंदोलनाची वेळ कुणावर त्या ठिकाणी येऊ नये. आंदोलनकर्त्यांचं जे काही म्हणणं आहे ते कसं आपल्याला त्याच्यातनं मार्ग काढता येईल ह्याकरता आमचं महायुतीचं सरकार प्रयत्न करत आहे आणि त्याला निश्चितपणे काहीतरी मार्ग निघेल असा मला विश्वास आहे.
दादा
दादा, मुदत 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 वाढवून देण्याची मागणी
आपल्या पक्षाची काही आमदार
दादा लक्ष
होते, कारण एक दिवसाची मुदत आंदोलनाला दिली होती, कोर्टाकडनं देण्यात आली, मात्र पोलीस
ते कुणी दिलेली आहे? हा, मग न्यायालयाने उद्याच्याला तुम्हाला मला न्यायालयाने काही सांगितलं, तुला सांगितलं इथनं पुढं तू अजित पवारला प्रश्न विचारायचे नाही, तर तुला विचारता येतील का? नाही विचारता येणार, कारण कोर्ट हे सर्वोच्च आहे. त्याच्यामुळं कोर्टाचे आदेश हे आपल्याला पाळावे, म्हणजे तंतोतंत पाळावे लागतात, परंतु त्याच्यातनं कसा मार्ग काढायचा ह्याबद्दलचा प्रयत्न मनापासून सर्वांचाच चाललेला आहे.
दादा पण दादा पण ते ज्या तयारीने तिथं आलेले आहेत ते असं वाटत नाही की परत जातील, त्यामुळे आता सरकार कशा
याबाबत ओबीसी
आम आम्ही त्याच्यातनं मार्ग काढण्या आम्ही सकारात्मक आहोत.
पद्धतीने त्यांना हाताळणार आहे, पाठवणार आहे?
आम्ही मार्ग काढण्याचा मनापासून प्रयत्न त्या बाबतीमध्ये करतोय. आता त्या संदर्भामध्ये चर्चेतनं काय ते योग्य मार्ग निघेल असं मला वाटतं.
राष्ट्रवादीची काही भूमिका ठरलेली आहे का?
दादा, तुमचे काही आमदार जे आहेत,
कारण तुमचे आमदार त्या स्टेजवरती दिसतात.
मी मी आपल्याला सांगितलं ना, यामध्ये आपल्या राज्यामध्ये जेवढे काही समाज आहे त्यांना त्यांचा त्यांचा न्याय मिळाला पाहिजे, त्यांना मदत झाली पाहिजे, त्यांच्या रास्त मागण्या मान्य झाल्या पाहिजेत, हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि त्या पद्धतीनं काही मतदारसंघामध्ये आपल्याला माहिती आहे की काही जण वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे सहकारी त्याच्यामध्ये सहभागी झाले, हे तुम्ही मी तुमच्या वेगवेगळ्या चॅनलवरच ऐकलेलं आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये योग्य मागण्याच्या संदर्भात प्रत्येकाला आपलं आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे.
तुमचे काही आमदार मनोज जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सरकार उलथवण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप लक्ष्मण हाकेकडून केला
दादा, ओबीसी मध्ये लक्ष्मण हाके करतायत,
आणि तुमचा पाठिंबा आहे या आंदोलनाला
जातोय.
एक
असा आरोप केलाय.
त्यांनी हा आरोप केला जातो.
एक मिनिट, तुम्ही आज त्याच्या आरोपाला मी किंमत देत नाही, ते विनाशकाले विपरीत बुद्धी.
हे आत्ताच नाही, त्यांनी मागे पण काय काय आरोप केलेले आहेत. आपण कुणाच्या आरोपाला महत्त्व द्यावं यालाही काही मर्यादा आहे.
नाही दादा, ते पत्रकार परिषद घेऊन तुमच्या काही आमदारांवर बी आरोप करते की तुम्ही फायनान्शियल हेल्प करताय, गाडी, निधी.
मी तुम्हाला सांगितलं ना, त्यामध्ये यामध्ये मी आपल्याला सांगितलं, मी कुणाच्याही वक्तव्याला उत्तर द्यायला बांधील नाही आणि त्या व्यक्तीच्या तर अजिबात नाही.
बरं दादा, कशा पद्धतीने म्हणजे आता ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी त्यांची मागणी आहे, पण हे शक्य आहे का?
मी सांगितलं ना आपल्याला, ह्या संदर्भामध्ये आपण काळजी करू नका.
सरकार काय?
त्याच्यातून नेहमीच काही ना काही मार्ग काढण्याचा प्रयत्न त्या त्यावेळेसचे जे काही सरकार होती त्यांनी त्या बाबतीमध्ये केलेला आहे. महाराष्ट्रांनी पण नेहमीच जे कोणी सरकारमध्ये असतील त्यांनी त्याच्यातून आजपर्यंत मार्ग काढलेला आहे. शेवटी कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये बसून मार्ग त्या ठिकाणी काढता येतो आणि तो मार्ग काढण्याच्या करता आमचे सरकारच्या वतीनं आमचे कमिटीचे प्रमुख म्हणून राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि त्यांची टीम त्यांच्याशी चर्चा करते.
सरकारचं शिष्टमंडळ काही जरांगेशी चर्चा करत जाणार आहे.